सर्व मिक्स झालं आपला छान मसाले. त्याच्यात आपण ही अंडी आपली परतून घेतली ती टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं छान. आणि वरून कांद्याची पात आहे ती टाकते. नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अंड्यापासून एक रेसिपी बघणार आहे. त्यात भरपूर भाज्या आणि अंडी घालून आज आपण करणार आहे. म्हणून ती तुम्ही ही रेसिपी तुमच्या मुलांच्या संध्याकाळच्या ब्रेकफास्टसाठी पण त्यांना बनवू शकता. इवन तुमचं जर डाएट चालू असेल तर तुमच्या डाएटसाठी तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी पण ही रेसिपी बनवून खाऊ शकता. चला तर मग अशी आपण healthy recipe आपली प्रोटीनयुक्त बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पॅनवर अंड फ्राय करायला मी तेल टाकले 2 चमचे. आता त्यात ही अंडी फोडून टाकणार आहे. 3 ते 4 एकदम राहतील अंडी आपल्या पॅनमध्ये. सर्व एकदम फोडून टाकते मी. ह्याच्यावर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं टाकायचं आहे चिमटीतून, आणि थोडंसं ब्लॅक पेपर टाकायचं आहे. काळी मिरी पावडर आहे ते टाकायचे आहे. एका साईडने झालं की आपल्याला लगेच असं हे सर्व मोडून घ्यायचं आहे, म्हणजे भुर्जीसारखं करायचं आहे आपल्याला त्याला. गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आपल्याला.
हे असं थोडं थोडं चमच्यानेच हे करायचं आहे. रेडी आहे आपलं अंड. आता आपण भाज्या हे करायला घेऊया. आता सर्व भाज्या परतून घ्यायला गॅसवर कढई ठेवली आहे मी. त्यात आता 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडं ह्याच्यात जास्तच टाकायचं आहे. 2 ते 3 चमचे तेल टाकले मी. ह्या सर्व भाज्या घेतल्या आहेत मी कापून. लसूण आहे, 5-6 पाकळ्या आहेत, त्या बारीक कापून घेतल्या आहेत. आल्याचा अर्धा इंचाचा तुकडा आहे तो घेतला आहे कापून. एक मिरची घेतली हिरवी बारीक कापून. हा एक कांदा घेतला आहे, असे जाडजाडच आपल्याला कापायचं आहे. हे गाजर कापलं आहे अर्ध, मोठं होतं म्हणून अर्धच घेतलं आहे. याचे पण लांब लांब असे पीस केले. टॅमॅटो पण लांबट कापला एक घेतला आहे. शिमला मिरची मोठी होती म्हणून अर्धीच घेतली आहे. आणि हे पातीचा कांदा घेतला आहे थोडासा. तर तेल आपलं तापलं आहे, त्यात आपण लसूण आणि आलं टाकूया आणि हिरवी मिरची टाकायची आहे. लसूण आपली लाल झाली आहे थोडी, आता त्यात कांदा टाकूया. कांदा करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि आपल्याला कांदा परतायचा आहे फटाफट. कांदा थोडा आपला गुलाबी झाला आहे, आता गाजर टाकून घ्यायचं आहे. पण गाजर शिजायला थोडा वेळ लागतो म्हणून गाजर आधी जरा टाकायचं आहे. जास्त आपल्याला शिजवायच्या नाही आहे त्या भाज्या, फटाफट फक्त मिक्स करून घ्यायच्या आहे. आता ह्याच्यात आपल्याला शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरची पण 2 मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यात टॅमॅटो पण आपण घालून घेऊया आणि सर्व मिक्स करूया व्यवस्थित. आता ह्याच्यात छोटासा अर्धा चमचा मी लाल तिखट टाकते आपलं घरातलंच, आणि छोटासा अर्धा चमचा गरम मसाला टाकते. गॅसची फ्लेम आपली फास्टच आहे, त्याच्यावरच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक छोटा चमचा मी अंदाजाने असं काळी मिरी पूड टाकते आपली याच्यामध्ये. हा 1 चमचा पेरी पेरी मसाला आहे तो टाकते. हा चाट मसाला घेतला आहे छोटासा मी चमचा, अर्धा चमचा पाव. हे मिक्स करून घेऊया. हा 1 चमचा रेड चिली सॉस टाकते. हा पाव चमचा सोया सॉस टाकते. त्याच चमच्यावर मी सर्व घेऊन टाकते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आपल्याला. हे सर्व मिक्स झाले आपला छान मसाले. आता याच्यात आपण ही अंडी आपली परतून घेतली ती टाकूया. पण मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता ही वरून कांद्याची पात आहे ती टाकते.
कोथिंबीर थोडीशी पाहिजे तर टाकू शकता, जराशी टाकते मी कोथिंबीर. थोडासा अर्धा चमचा मीठ टाकते मी, कारण भाज्या आहेत भरपूर, नाही तर सॉसमध्ये आपलं सर्व मीठ असतं, त्या हिशोबाने थोडंसंच मीठ टाकायचं आहे. सर्व हाय फ्लेमवरच, फास्ट गॅसवरच आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता रेडी आहे आपली डिश ही सर्विंगसाठी. अशी आपली डिश रेडी आहे एग स्टार्टरची. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.